नमस्कार मंडळी, Kokani lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये मी अमित तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, विरारमध्ये आलो आहे आणि माझं गाव पाचेरी आगर या गावामधल्या काही खेळाडूंनी सामने अरेंजमेंट केले. दरवर्षी अरेंजमेंट करतात, तसंच यावर्षीसुद्धा म्हणजे पाचेरी आगर प्रीमियर लीग पर्व तिसरे आणि विरारमध्ये आलो आहे. तर सकाळपासून हे सामने चालू आहेत. तर आता मी तुम्हाला फायनल या ठिकाणी दाखवणार आहे. चला तर आपण पाहूया फायनल कशा पद्धतीनं खेळतात हे लोक. मित्रांनो, आत्ता जो सामना होणार आहे तो मैत्री स्पोर्ट्स आणि द्वारकामाई क्रिकेट संघ ह्या दोघांमध्ये.
जेणेकरून आपल्याला नवीन खेळाडू मिळतील. हे सर्व संघ मालक, कर्णधार याने लक्षात ठेवायचं आहे, कारण याच्यातूनच आपल्याला नवीन खेळाडू मिळतात. पंचांनी सामना चालू करायचा आहे. हा फलंदाजी गेलेले आहेत आमचे धडाकेबाज सूरज आणि राजेश. नेहमीची जोडगोळी, चौका षटकार नेहमीच यांच्या फलंदाजीमधून आपल्याला पाहायला मिळतो. असे आमचे दोन्ही धुवाधार फलंदाज म्हणून आम्ही यांना सकाळपासून पाहतो. सूरज हे नेहमी मला वाटते नेहमी त्यांचा जर फटका बसला तर आज नेहमी बाउंड्रीच्या बाहेरच असतो. आम्ही सकाळपासून बघतोय त्यांना, प्रेक्षकही बघतात त्यांचा फलंदाजीमध्ये असलेली फलंदाजी. सामना चालू होतो. गोलंदाज म्हणून मला वाटते या संघाचे संघ कर्णधार संतोष भुवड स्वतःच्या खांद्यावरती घेऊन आले. संघातर्फे पहिलं, वैयक्तिक पहिलं म्हणून पहिला चेंडू टाकतील. प्रेक्षकांनी बसायचं आहे. पहिला चेंडू संतोष यांचा आणि मारलेला आहे. पाहूया चेंडू आणि हा हातातला कॅच सुटलेला आहे क्षेत्ररक्षकाच्या हातामधून. सूरज यांना पहिलं जीवदान मिळालेलं आहे. या जीवदानाचा फायदा आपल्या संघाला किती पर्यंत मिळवून देतात, किती स्कोअर करतात, वैयक्तिक प्लस संघाला किती. फायनलचा गेम आहे, अतितटीचा सामना आहे. उत्कृष्ट गोलंदाजी, उत्कृष्ट फलंदाजी आपल्याला पाहायला मिळाली. मारलेला आहे, पाहूया आता मला वाटते. आणि हा कॅच सुटला, आज सुद्धा कॅच सुटला. सूरज यांना दुसरं जीवदान. चांगलं, मला वाटते यांच्या बाउंड्रीच्या साईडला त्यांचा चौक कॅच सुटलेला आहे. चांगला. या दोन्ही फलंदाज संघासाठी किती धाव मिळत आहेत आणि मारलेला आहे आणि चांगला सुरज फटका मारलेला आहे साईडला. एक धाव घेतली ना, चौकार, चौकार. पंचांकडून मिळालेली दाद. धन्यवाद. चौकार. धावसंख्येमध्ये बदल, धावसंख्या होते. सर्व खेळाडू या पंचक्रोशीमध्ये आपल्याला मिळालेले आहेत आणि हा मारलेला आहे. पाहूया हा आता नाही, एक धाव घेतलेला आहे दुसरी धावासाठी आणि दोन धावा झाल्या. दोन धावांमध्ये समाधान मानावं लागलंय. फलंदाज, चांगलं क्षेत्ररक्षण आणि एक शॉट मारलेला आहे. पाहूया, एक धाव संख्या तर धाव घेतलेला आहे, तर दुसरी धाव संख्या पाहते बघूया. दुसरी धाव संख्या ही पूर्ण झालेली आहे. चांगलं क्षेत्ररक्षण पण आला, परंतु ओ राजेशनी स्वतः, दिनेशनी स्वतःचा बळी घातला असं म्हणावं लागेल. बळी दिलाय आणि हा विकेट गमावला आहे द्वारकामाई या संघाने आणि धावसंख्या झालेल्या आहेत 36. होणं गरजेचं आहे आणि आज बघूया आणि हा मारलेला आहे. पाहूया काय चौकार की षटकार जातो ते पाहायचं आहे. कोणी मारला आहे? मला वाटते राहुल चांगली फलंदाजी करतायत. राहुल आल्यानंतर पहिल्याच बॉलला त्याने नक्कीच त्यांच्या बॅटीमध्ये 3 धावा निघाल्या आहेत. पुढचा चेंडू मारलाय. पुढचा चेंडू, दोन धावा. दिनेश, चांगला क्षेत्ररक्षण केला दिनेश यांच्याकडून. यष्टीरक्षकाच्या हातामध्ये बॉल आलेला आहे. यष्टीरक्षकाने गोलंदाजामार्फत बॉल दिलेला आहे. गोलंदाज पुढचा चेंडू टाकतो राकेश यांना. राकेश यांना अजून काय सूर गवसलेला नाहीये. मारला, मला वाटतं हा चौकार. मी म्हटल्याप्रमाणे राकेश यांना सूर गवसला नव्हता, परंतु त्याने हा चौकार मारून आपला सूर दाखवलेला आहे. आणि मारलेला, चांगल्या पद्धतीने सुरेख फटका मारलेला आहे आणि एक धाव संख्या घेतलेली आहे. नाही, पण एक धाव संख्यामध्ये त्यांना थांबावं लागेल, कारण सूरज बोर एक चतुर क्षेत्राप्रमाणे. पुढचा चेंडू राजेश मनोहर यांना. पाहूया मनोहर आणि मारलेला आहे. पाहूया बॉल आणि हा बॉल काय कॅच होता, कॅच सुटला. अरे वा, दोन. आणि अजून मला वाटते हा दुसरा, दुसरा रन. मला वाटते दीक्षातला खूप चांगला रनिंग बिटवीन the wicket चांगला आहे त्याच्याकडे. पुढचा चेंडू राजेश. दिशांत सेना. पाहूया दिशांत कोणत्या पद्धतीने खेळतात. आणि मारलेलं आहे. पाहूया आता हा नाही, परंतु झेल हा सुटलेला आहे. तो गेल्यानंतर त्यांनी दोन धावा घेतलेल्या आहेत. आणि पाहूया दुसरा येतो का? तर नाही, नाही, नाही. दोन धावावरती दीक्षांना समाधान मानावं लागलं. धावसंख्येमध्ये बदल, धावसंख्या होते 5. राहतील आणि दिशावरती बॅट आलेली आहे. वा! आणि सुरेख फटका मारलेला आहे. त्याने सुरेख फटका मारलेला आहे त्याने. दोन धावा आणि चांगली फटकेबाजी. आणि प्रेक्षकांनाही आतुरता लागले, कोण संघ जिंकतो ते पाहायचं. आणि बीट झालं दीक्षांत. आणि मला आता षटक संपलेलं आहे. राजेश यांचं पहिल्या षटकानंतर धावसंख्या झालेली आहे. जाणारे असे फलंदाज आहेत त्यांच्याकडे. पाहिलेलं आहे याच्या आधीच्या मॅच मध्ये. चेंडू टाकलेला आहे, काही धावसंख्या निघालेली नाही. या चेंडूमध्ये काही बदल नाही, धावसंख्या स्थिर. पुढचा चेंडू टाकतायत मनोहर यांना. पाहूया मनोहर कोणत्या पद्धतीने हाताळतो हा चेंडू आणि मारलेला चेंडू. पाहूया आणि कॅच. मनोहर बाद झालेला आहे. आणि मला वाटतं झेल कोण आहे? आणि चिमणे थांबायचं आहे, कारण त्या साईडला आपले फलंदाज आहेत, गोलंदाज आहेत, आपल्या त्यांच्याकडे अपेक्षा असते. पुढचा चेंडू राजेश यांना आणि मारलेला आहे, तब्बल पाहिलं आता हा. आणि कॅच. कोण आहे? कोणी कॅच कोणी घेतला? कॅच कोणी घेतला? सूरज. सूरज याने कॅच चांगला घेतलेला आणि चांगला. पुढचा चेंडू फलंदाज दिशांत यांना. पाहूया दीक्षांत कोणत्या पद्धतीने मारतात आणि मारलेला आहे. आणि चांगला सुरेख फटका मारला दीक्षांत. पाहूया, डोक्यावरून निघाला, एक धाव, एक निघाला, दुसरी धाव निघते पाहूया. दुसरी धाव सुद्धा निघालेली आहे. दोन धावा पूर्ण केलेल्या दीक्षांतने. धावसंख्येमध्ये बदल, धावसंख्या झालेली आहे 12. 13. पुढचा चेंडू आणि चांगला फटका आहे. एक धाव निघालेला आहे. सुहास यांच्याकडून चांगलं क्षेत्ररक्षण. प्रेक्षकांनी टाळ्या वाजवायच्या त्यांच्या क्षेत्ररक्षणासाठी. चांगलं क्षेत्र. पुढचा चेंडू संतोष यांना आणि मारलेला आहे. मला वाटतं हा कॅच त्यांच्या त्या बॅटमध्ये बसलेला नाहीये. मला वाटतं आजच्या टॉपला लागलेला लागलेला. बघूया, पारस आपल्या संघाला विजयाच्या दिशेने घेऊन जातो का बॅट्समॅन? आणि मारलेला आहे. एक तरी होणार नक्की. दुसऱ्या चेंडू बघायचं, पण तिथे मला वाटतं आमचा सूरज, अतिशय क्षेत्ररक्षण त्याच्याकडे असतं. सूरज चेंडू वाईट. मला वाटतं हे अतिरिक्त बोनस म्हणावं लागेल त्या संघाला देत आहेत. राजेश शिंगणे बॉलिंग करतात. राजेश शिंगणे फलंदाजी बघूया त्यांची. आणि मारलेला आहे आणि नाही, पण लागलेला नाही मला वाटतं बॅट. एक तर धाव आहे, दुसरी धाव येतात बल्ला आणि दुसरी धाव सुद्धा येत आहे, पण अरे घेतली सुद्धा. हा, दुसरी धाव सुद्धा पूर्ण चांगल्या पद्धतीने. 21. पाहूया पुढचा चेंडू आणि हो, पूर्ण बीट झाले तरी सुद्धा एक चोरटी धाव म्हणावी लागेल. आणि हो, चांगलं चकवण्याचा प्रयत्न करतात गोलंदाज. चांगलं चकवण्याचा गोलंदाज प्रयत्न करतात आणि चकतात सुद्धा या फलंदाजीमध्ये. एक धाव निघालेली आहे. इंदोर शिल्लक देण्या मारे आणि पाहिलं दिनेश यांच्या बॅटिंगमध्ये काय येतोय तो, किती स्कोर होतात. एक धाव निघाला दिनेश यांच्याकडून आणि शेवटचे दोन चेंडू. कोण आता संघ जिंकलेला आहे. मला वाटतं संघ क्षेत्ररक्षणाने जिंकलेला आहे. द्वारका माई आज त्यांनी जिंकलेला मान्य झालेला आहे इकडे. हे आपला एक आणि सुरेख फटका मारलेला आहे. ही अपेक्षा मला असं वाटतं 6 बॉल अडचणी व्हायला पाहिजे होती. असं काही शेवटच्या बॉलमध्ये सुद्धा बसलेला फटका, चांगला सुरेख फटका. फलंदाजाचं अभिनंदन. आणि द्वारका माईने हे फायनल ट्रॉफी वरती आपलं नाव कोरलेलं आहे. त्यांचं अभिनंदन आणि त्यांच्या बरोबर असलेली मैत्री संघाचं सुद्धा तेवढंच अभिनंदन म्हणता येईल. पूर्ण सर्व क्रिकेट संघाचं पाहायला मिळतात, जेणेकरून आपल्याला नवीन नवीन फलंदाज, नवीन नवीन गोलंदाज, नवीन नवीन क्षेत्ररक्षण करणारे प्लेयर आपल्या गावामध्ये आहेत, आपल्या पंचक्रोशीमध्ये आहेत. अशा सर्व नवीन खेळाडूंचं तसंच जुन्या खेळाडूंचं सुद्धा मनपूर्वक अभिनंदन.
500 रुपये दे, 500 रुपये दे.